Maharashtra राज्याचे रोजगार हमी उत्पादन मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री संदिपान भुमरे हे एक मे रोजी नेर येथील दौऱ्यावर येणार असल्यामुळे नेर तहसीलचे तहसीलदार, नायब तहसीलदार, नेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी व नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आपल्या ताफ्यासह नेर येथील विश्रामगृहावर हजर होते. परंतु पालकमंत्र्यांचा ताफा विश्रामगृहावर न थांबता सरळ ग्रामीण रुग्णालयाकडे निघाल्यामुळे विश्रामगृहात थांबलेल्या सर्व अधिकाऱ्यांनी आपल्या सहकारी वाहनात बसून ग्रामीण रुग्णालय गाठले. जिल्ह्याचे पालकमंत्री संदिपान भुमरे यांनी ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांशी दहा मिनिट चर्चा करून amravati महामार्गाने निघून गेले. यावेळी नेर तहसीलचे तहसीलदार amol पवार, नायब तहसीलदार राजेंद्र चिंतकुंटलवार, नगर परिषदेचे मुख्याधिकारी निलेश जाधव, पोलीस स्टेशनचे ठाणेदार ज्ञानेश्वर घोगे, ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. नवनाथ दरोई, Vidarbha News, Nerprsopant.